हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल.
हाय, हॅलो, नमस्कार, मी नित्ती.
तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. तर आज आहे गुरुवार आणि शेवटचा गुरुवार आहे मार्गशीर्ष अ, महिन्यातला आणि मी असं तयार झाले. रुद्रालाही आता तयार करायचं आहे, कारण सगळ्यात आज गुरुवार आहे, त्यात त्याला क्रिसमसची सुट्टी आहे, तर त्याचा तो डोस बाकी आहे एक, अ, म्हणजे विटॅमिन एचा जो आहे ना, अजून दोन बाकी आहेत, हा एक आणि अजून एक आहे. तर म्हटलं अ, देऊन घेऊया त्याला, कारण होत नाही आहे नेमकं स्कूलमध्ये, स्कूलमुळं काय होतं ना, त्याला आ, जायचं असतं, त्याच्यामुळे सकाळचं असतं ते उघडं. तर म्हटलं आता चला जाऊया आणि मग आल्यानंतरच पूजा पण करूया, कारण अ, सामान पण घेऊन येता येता म्हटलं सगळंच करूया, कारण यांची सेकंड शिफ्ट आहे आणि उद्यापन आहे, त्याच्यामुळे उद्यापनाला लागणारं सगळंच सामान मला आणायचं आहे. मग म्हटलं आता सगळं घेऊन येते आणि मग आल्यानंतरच पूजा करते. आम्ही आज लवकरच उरकले, आज जरा लवकर उठलो, म्हटलं पटकन तिकडं जाऊ, अ, सामान घेऊ आणि मग घरी येऊया आणि मग पूजा करते. आणि वेळ होता, ह्या दोघांचं उरकत होतं, तर मी साडीसुद्धा देवीसाठी म्हणजे अ, बनवून घेतली. रुद्र आमचा बघा, काय झालं खोकायला, पटपट पटपट बोलतो आणि मग खोकतो, शांत असं नाहीच आहे अजिबात, है ना. तर ठीक आहे, आता मी तयार झालो, जातो. पहिल्यांदा रुद्राला डोस देते आणि मग नंतर महागारी आले की अ, मग पूजा वगैरे मांडून घेते. मला ना थोडंसं टेन्शनच आलं होतं की माझं खरंच दोन आठवडे झालं मी मेहनत घेते, मग वजन वाढलेलं असेल का नाही, कारण माझं कधीच वजन वाढत नाही, अगदी डिली प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा वाढलेलं नव्हतं. आणि चेक केलं आणि फायनली माझं तीन किलो वजन वाढलं आहे. आजचा दिवस ना माझा सगळ्यात जास्त बिझी आहे, कारण तिकडनं जाऊन आली बाजारात घेऊन सगळं साहित्य उद्यापनाचं आणि पूजा मांडली, मांडली म्हणजे अजून मांडते, अर्धीच झाली अजून, अ, अर्धी मांडते तोपर्यंत उद्यापनाला बोलावले. आता वाजले साडे अकरा सकाळचे. अ, माझी तशी झालेली आहे पूजा मांडून.
Hi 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 guys, hi
Hello ये सब हमारे बिल्डिंग के, इसके तेरे ही घर पे पूजा है ना, उद्यापन है ना, तू नीचे क्या करी, चल अरे आओ ना सब लोग चलो.
hello.
तर आता तिकडे उद्यापनाला जाते, कारण खूप जणांचं आहे अख्ख्या बिल्डिंगमध्ये ना, खूप जणांचं आहे, त्याच्यामुळे टाईम वॉच ठेवले सगळ्यांनी, चार वाजता यायचं, तीन वाजता यायचं, पाच वाजता यायचं, त्याच्यामुळे. अरे आओ ना चलो, क्या कर रहे हो?
माझ्या घरी चार वाजता यायचं.
दीप हे मराठी आहे तरी मराठी नाही बोलता येत, हिंदी बोलतंय. चल दीपिका चल ना, झालं का, चल चल चल.
हमारा तो अभी पार्ट थ्री बाकी है, बोलो.
क्या? हाँ पकड़ो, देखो मैचिंग हो रहा है क्या?
हो जाएगा ना
क्या है मेकअप वेकअप करके इतना मेकअप वेकअप किया है, इयरिंग्स
थोड़ी देर के लिए. तो जाना ही पड़ता है ना, रोज रोज थोड़ी दिन मिलता है.
हाँ वही ना. अरे वो फ्रूट वाला गया क्या?
सारी लेडीज तैयार होके आ गए. अच्छा लग रहा है ना, मैचिंग लग रहा है. वो व्हाइट वाला नहीं मैचिंग होता, इसलिए ये लेके आ गए.
हाँ मैसेज.
चल, अच्छा लग रहा है ड्रेस.
हाँ फ्रूट वाला गया, फ्रूट वाला
चलो आता आम्ही जातो वरती अ, उद्यापनाला सगळेजण.
देखना ना, पता चले तो आवाज आया तो.
चला हो गई है. हाय, हो गई पूजा, चल रहा है.
अभी चल रहा है.
अच्छा लग किया है आपने भी. तर झाली बघा माझी इथं पूजा करून अ, छान अशी. तर अ, झालाच ह्यावेळेसच लेट झाला, कारण अ, शेवटचा गुरुवार असल्यामुळे उद्यापनानं म्हणजे भरपूर जागेवरती उद्यापन आहे, त्याच्यामुळे मग सगळा दिवसच बिझी बिझी. आणि आजची साडी कशी दिसते बघा देवीला. अ, मग अशी शिवली, आत्ता उठल्यानंतरच शिवली. अ, नवीन कपडा होता, नवीन कपड्याची शिवली. आपल्या एका सबस्क्रायबर ताई आल्या होत्या ड्रेस शिवायला, त्यांची नवीन साडी होती पण थोडीशी ती डॅमेज आली होती, त्याच्यामुळे त्यांनी ड्रेस शिवला होता त्यांच्या मुलीला. आणि मग त्याच्यातूनच राहिलेल्या कपड्याचं मी इथं बघा शिवले. त्यांनी त्या पण बघत असतील, त्यांना पण छान वाटत असेल. आणि छान अशी पूजा करून झाली. आता स्वयंपाक करते, खरं तर लेट झाला आता. अ, टिफिन टिफिन बनवायचा आहे ना, सेकंड शिफ्ट आहे तर यांना डबा पण द्यायचा आहे, त्याच्यामुळे अ, ते ते त्यांचं असं काही नसतं, तुझं घाई असेल तर राहू दे म्हटले, पण आता मला स्वयंपाक तसा पण करावाच लागणार आहे, तर म्हटलं टिफिन पण द्यावंच, देतेच आपलं. आणि संध्याकाळी मग मी माझा उपवास सोडाय काहीतरी बनवेन. बघा छान अशी झाली देवपूजा करून. चला आता पटकन आवरते. आणि सोया आज सकाळीच मी ड्रेस, तर हा ड्रेस मी कालच शिवलेला आहे बघा, अ, कारण आज म्हटलं नवीन शेवटचा दिवस आहे, तर नवीन सकाळी मला माहीत होतं साडी नेसणं होणार नाही माझ्याच्याने, कारण सुट्टी असली की ह्या दोघांना घरी असले ना की खूप काम असतं, तर मग त्यामुळे मग आता मी ड्रेस घातला. संध्याकाळी उद्यापनाला घालेन साडी, अ, पण सकाळी एवढं होत नाही ना, सकाळी टाईम लागतो. तर चला आता पटकन मी माझं बाकीचं सगळं आवरते, स्वयंपाक वगैरे. तर आज अखंड दिवा ठेवायचा होता, मग तेल संपत आलं होतं म्हणून बघायला गेले, अ, म्हटलं तेल ओतावं आणि बघितलं तर अगदी साक्षात महालक्ष्मीचं दर्शन झालं दिवाच्या वातीमध्ये. तुम्हालाही झालं असेल, अ, झालं का नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण मला तरी ना तसंच वाटत होतं. अगदी महालक्ष्मीचा जसं असतो साक्षात कोल्हापूरची महालक्ष्मी जशी असते ना तसंच्या तसं मला रूप दिसत होतं. आणि मी खूप म्हणजे खूप हॅप्पी झाले, कारण की खरंच शेवटच्या गुरुवारी इतका छान आशीर्वाद मला दिला देवीने.
तर व्हिडिओमध्ये तुम्हाला काय नीट दिसलं का नाही मला काही कळलं नाही, त्याच्यामुळे साईडला फोटो पण मी एक काढला होता, तो पण तुम्हाला दाखवते. तर तुम्हाला नेमकं कोणतं रूप दिसतं याच्यामध्ये म्हणजे मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला कसं वाटतंय. आणि आता झालं होतं जेवणं वगैरे झाले होते, टिफिन भरून ठेवला त्यांचा आणि जे मसाल्याचा डबा होता तोही मी आज धुतला होता. तर मी तुम्हाला प्रत्येक वेळी सांगत असते बघा, एकदम कोणतं काम काढायचं नाही, आपण कामं करत करत म्हणजे आता एखादं काम चालू आहे ना तर दुसरं करायला घ्यायचं सोबत त्याच्यासोबतच. आता माझं पण इथं मी बाकीचं करत होते, मला वाटलं डबा थोडासा खराब झाला आहे तर मी तो धुवून ठेवला आणि लगेचच आता मसाले त्याच्यामध्ये ते छोटे डबे होते ना तेही भरून ठेवले. आता उद्या पण जरी असलं तरी ना सकाळी बाहेर गेलो होतो आणि मग भाजी पण आणलेली होती, कारण सेकंड शिफ्ट असले की मला भाज्या फ्रीजमध्ये भरपूर लागतात, डबा द्यावा लागतो आणि मग डब्याला काहीतरी चांगलंच देणं गरजेचं असतं, त्याच्यामुळे मग भाज्या लागतात. आणल्या होत्या सकाळपासून तर बिझी गेला दिवस, पण आता मी तशाच नाही ठेवू शकत, कारण मला जोपर्यंत माझ्या भाज्या फ्रीज सगळं ऑर्गनाईज व्यवस्थित करून ठेवत नाही ना तोपर्यंत माझंच मन लागणार नाही त्याच्यामध्ये, मग भलेही मी आराम करू दे. आणि अजून माझ्याकडे थोडा वेळ होता, अजून दुसऱ्याच्या घरी जायचं होतं, म्हटलं वेळ आहे तोपर्यंत भाज्या तरी आपण पटपट धुवून भरून ठेवूया. मेथी वगैरे आता निवडावी लागेल. मेथीचं कसं असतं माहिती आहे, ताजी आहे ना तोपर्यंतच निवडून घ्यायची, म्हणजे काय होतं ना ती पटकन निवडली जाते. मला पण आता निवडायची होते पण आता होईल का नाही माहीत नाही, म्हटलं बघू आता संध्याकाळी किंवा डायरेक्ट माझं आता उद्याच मेथी मला निवडावी लागेल. पण बाकीच्या ज्या भाज्या आहेत त्या तरी म्हटलं व्यवस्थित कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवूया. तर हे जे प्लास्टिकचे कंटेनर आहेत ना तुम्हाला लिंक देईन किंवा टॅगही करेन, मला वाटतं प्रत्येकाकडे असायला पाहिजे, इतक्या फ्रेश राहतात ना भाज्या. कोथिंबीर तर जशीच्या तशी, कारण मागच्या आठवड्याची मी आत्ता बघितली थोडीशी राहिली होती दांड्या, तर मी त्या टाकून दिल्या. थोडंसं म्हटलं धुवूनच घेतले ना, सगळे डबे धुवून घेतले, त्याच्यामुळे थोडी होती तर टाकून दिली कचऱ्यामध्ये. आणि मग बघा खूप मस्त राहतात त्याच्यामध्ये भाज्या. आपल्याला वाटतं पिशवीमध्ये ठेवावं पण पिशवीमध्ये राहतच नाही त्याच्यामुळे. आणि मिरच्याचं नेहमी ना देठ काढून ठेवायच्या, मला तर खूप महिना महिना म्हटलं तरी मिरच्या जातात, कारण स्वस्त असल्या की मी काय करते एकदम पाव पाव किलो पाव वगैरे घेऊन येते, त्याच्यामुळे मग त्या भरपूर टिकतात मला, कारण आम्ही जास्त तिखट खात नाही. तसं गावाला गेलो ना, गावाकडून माघारी आलो की आम्ही जास्त तिखट खातो, कारण आम्हाला ना गावाकडची मग नंतर थोडीशी आपली टेस्ट बदलते ना. आता पंधरा दिवस आम्ही गावाकडे राहतो त्याच्यामुळे. आणि मी जास्त आज नव्हत्या आणल्या, अगदी थोड्या थोड्याच भाज्या आणल्या होत्या, कारण वेळ नव्हता सकाळी, सगळंच घ्यायचं, सगळ्या उद्यापनाच्या गोष्टी घ्या, सगळं घ्या. तर कोथिंबीर बघा धुवून नेहमी ठेवायची, धुवायची आणि देठ तोडायचे आणि नेहमी भरून ठेवायची, अगदी जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत जशीच्या तशी फ्रेश राहते. तर चार वाजले होते आणि मग मी रुद्राला पण झोपवलेला, त्याच्यामुळे मी थोडं सगळ्यात लेट पोचले उद्यापनाला, कारण मग त्याची झोप नाही झाली ना मग तो खूप चिडचिड करतो. हो गया हो गया फोटो सेशन, जाओ एक एक करके.
Single single.
Single single भी खींचना है फोटो.
बहुत शौक है.
फोटो का बहुत शौक है.
उनका दोस्त आने वाली है.
हाँ.
अरे क्या पता अगले साल लोग मिले नहीं मिले.
<laughs> अरे सच में कहीं, कहीं पर भी जा सकते हैं, किसी
नहीं, हो गया.
आप जा रहे हो कि मत जा रहे हो?
कोई भी शिफ्ट होके जा रहा है.
ना आप जा रही हो ना मैं जा रही हूँ, समय का भरोसा नहीं है.
कोई कहीं नहीं जाएगा. अच्छा, ऐसे मत बोलो, मिलेंगे.
आ जाओ भाभी.
जाओ भाभी जाओ. खींच.
ओए ओए, रुद्रा नको.
अच्छा दोनों उठा रहे हैं. हाँ?
नहीं, मैं तो वीडियो खींच रही हूँ वैसा.
अच्छा अच्छा.
ये ये फोटो वाले इधर है, कैमरा अच्छा मैन.
वो यूट्यूबर है, यूट्यूबर.
ओए ओए ओए,
हाँ हाँ हाँ.
मैं तो
तू खींच माझी फोटो.
हाँ, अभी साड़ी का पल्लू कर दो जल्दी जल्दी जल्दी.
छोटू
इसको ऐसे पकड़ो, ऐसे पकड़ो,
हाँ.
ए टकला चक्करी.
साड़ी को देखो. हाँ बस, ये तू निकाल अभी.
<laughs> तर मी तयार झाले. अ, त्या दिवशीचे झुमके आहेत बघा. ते गळ्यातलं काय झालं, एक्सचेंजला दिलंय मी आणि ते अजून आलंच नाही, त्याच्यामुळे आज मला माझा गळा खालीच आहे, कारण जे माझ्याकडे दोन एकच दोन आहेत ते मी देवीला घातलेले आहेत, त्याच्यामुळे मला आता असंच थांबावं लागणार आहे. आणि चहा ठेवला आहे मी, कारण अ, भूक लागले खूप प्रचंड. उपवास असला ना की चहाची खूप अशी तलब होते. सगळेजण प्रसाद देत आहेत. हे बघा इथं पण मग अशा प्रसाद आलेला आहे, पण खाऊ नाही शकत, उपवास आहे त्याच्यामुळे मग खाता येत नाहीये. आणि आता जायचंय, आता सकाळपासून दोघींचं झालेलं आहे, आता दीपिकाच्या घरी चालले, आता तिचं उद्यापन आहे, तिचं करून मग माझ्या घरचं करायचं आहे. माझ्या घरचं झालं की मग सगळ्यात शेवटी काकीच्या घरी जायचं आहे असं ठरलेलं आहे. तर तिनं सहाचा टाईम दिला आहे, सहा वाजून दहा मिनटं झालेत आणि मला चहा प्यायचा आहे म्हणून मी थोडंसं थांबले. आणि रुद्राला पण आता तयार करायचं, निघायचं. अं, मला वेळ झाला कारण ना मला असं वाटतं माझी तब्येत थोडीशी वाढली. अं, वजन तर सकाळी तुम्ही बघितलेलंच होतं की वाढलेलं आहे थोडंसं. आणि ब्लाऊज लूज करत बसले, इकडच्या इकडच्या टिप्पा उसवत बसले.
मम्मा आता मी माझं सांगतो.
लग्नातला ब्लाऊज आहे ना.
मम्मा आता मी मागं सांगतो.
हां बोल ना. हां,
मी आणि पप्पा जमले आहे. मम्मा आता थराचा तू तर पतली आहे.
मी लय पतली आहे आणि ह्या दोघाचं खूप जास्त वजन आहे. मी सकाळी केलं ना तर दोघाचं माझ्यापेक्षा जास्त आहे, मी पतली असं त्याचं म्हणणं आहे. तर ब्लाऊज वगैरे ते टिपा उसवत बसले, त्याच्यामुळे मला उशीर झाला. तर आता दि दीपिकाचं उद्यापन करून येईल आणि मग मी माझी पूजा आरती कथा सगळं वाचेन, कारण माझं मी टाईम सातला दिलाय आणि मग माझं येऊन सगळं बरोबर होऊन जाईल आरती वगैरे करून. मग सात वाजता बायका आल्या की मग उद्यापन करायचं. तर आता पहिलं चहा पिते, जरा असं तरतरी येईल कामं करण्यासाठी. तर माझी कथा वगैरे सगळं वाचून झालं, सगळं झालं. आता म्हटलं चला पटपट तयारी करून ठेवूया, कारण बायका आल्या ना की मग नंतर काहीच होत नाही. आणि मी तर व्यवस्थित सगळं काढून ठेवलं होतं, आता फक्त प्रसाद ठेवत होते. तर आज खूप घाई गेली, नाहीतर प्रसाद घरीच बनवणार होते, पण खूप जास्त घाई झाली होती आणि आजचा दिवस इतका जास्त बिझी गेला ना, त्याच्यामुळे मग बाहेरूनच मी पण प्रसाद आणलेला होता. आणि कसं होतं आहे, जरी घरी आपण खीर वगैरे बनवले ना तर बायका खात नाही, कारण सगळ्यांचा उपवास असतो, त्याच्यामुळे मग कोणी सोडत नाही. कारण एक दोघां जणांनी सकाळपासून दिला, मलाही दिलेला होता, तर मी आणून फ्रीजमध्ये तसाच्या तसा ठेवला आहे, खाऊ नाही शकत. त्याच्यामुळे मग म्हटलं असंच काहीतरी देऊया जे संध्याकाळी त्या खाऊ शकतील. त्याच्यामुळे मग माझी तर सगळी तयारी झाली. तर तुमच्यात कसं असतं उद्यापन मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा की कसं करतात. आता मी बघा इथं कसं केलं आहे. पुस्तक आमच्या इथं आता गुजराती जरा आज भेटतच नव्हतं, कारण पूर्ण स्टॉक संपलेला होता अख्ख्या मार्केटला. हिंदी आणि मराठी दोन्ही भेटत होती. मग मी तीन हिंदी आणली, कारण जे मराठी आहेत त्यांना मराठी द्यायचं आणि जे हिंदी आहेत त्यांना हिंदी द्यायचं, अशामुळे. आणि आता बघा माझे तर पाच मी इथं शृंगाराच्या वस्तू ठेवल्यात आणि सोबत पुस्तक, ब्लाऊज पीस आणि एक एक फूल ठेवायचं नेहमी. कोणा कोणतीही असं ओटी ज्यावेळेस मी भरत असते ना त्यावेळेस मी फूल नेहमी देत असते. असं म्हटलं जातं की फूल द्यावं. आणि आता बघा इथं सगळी तयारी करून ठेवले, आता फक्त बायका यायचीच वाट बघते. तर सगळ्या जणी आल्या होत्या. आणि व्हिडिओच्या बाबतीत सांगायचं झालं तर ना, मी पहिल्यांदा सगळ्यांना विचारते की मी व्हिडिओ शूट करते, मग तुम्हाला आवडेल का यायला, तर सगळेजण तयार असतात. म्हणजे इथं कसं आहे, शहरातल्या आणि गावाकडे ना हाच एक फरक असतो. इथे सहज व्हिडिओ समोर जरी स्वतःहूनच सगळ्या बायका म्हणतात की व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ. आणि गावाकडे आपण थोडा जरी कॅमेरा लावला तरी मग लगेच म्हणतात की मला नको घेऊ व्हिडिओमध्ये. तर हाच फरक असतो गावाकडचा आणि इथला, दोन्हीतला. आणि आमच्या बिल्डिंगमध्ये तर सगळेजण म्हणजे आता इतके जास्त ओळखीचे झालेत की सगळ्यांचा कालवा असतो. आणि जोपर्यंत सगळ्या बायका एकदम जमल्या ना की एक दोन तास तरी ती मीटिंग संपणार नाही, एवढा म्हणजे सगळ्यांची ओळख झालेली आहे. तर आता फायनली सगळ्यांच्या घरचं उद्यापन झालेलं आहे आणि शेवटचा गुरुवार आहे, तर उद्याची उत्तर पूजा जी असते ना तेही मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेनच. आणि छानशी झाली, मस्त झाली. खरं सांगते, अख्ख्या दोन हजार चोवीसमधला आजचा दिवस माझा सगळ्यात जास्त आनंदाचा होता. उद्यापन असतं आणि माझा हा महिनाच माझा पूर्ण खूप छान जातो, म्हणजे मला खूप आवडतो हा महिना पर्सनली, मार्गशीर्ष महिना. आणि ह्या महिन्यात मी खूप जास्त हॅपी असते, व्रत पण असतं त्याच्यामुळे पण, आणि खूप मस्त वाटतं ना. आजचा दिवस तर इतका जास्त छान गेला ना की सगळ्यांच्या घरी जा, सगळीकडे नुसता बिझी खूप गेला, कारण वेळ नव्हता कोणाकडेच, त्याच्यामुळे पण खूप मस्त दिवस गेला आजचा. आणि तुम्हालाही मी दाखवलं, जेवढं दाखवण्याचा प्रयत्न करता आला मला तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. तर कसा वाटला आजचा छोटासा ब्लॉग मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमची छानच पूजा झाली असेल आणि माता लक्ष्मीचा तुमच्यावरती, माझ्यावरती, आपल्या सगळ्यांवरती छान आशीर्वाद राहावा. तर चला असाच मी आजचा ब्लॉग हॅपी हॅपीली एंड करते. उद्या भेटूयात नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा. Bye bye.